Hello, good morning sir. आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराध्या विनोदराव सरनाईक आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. आज आम्ही तुम्हाला इयत्ता चौथीचा आम्हालाही हवाय मोबाईल हा धडा हा पाठ नाट्यरूपात सादर करून दाखवणार आहोत. माझं एकदा ऐक ना आई, मी आता मोठे झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मला एक सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की.
कशासाठी ग?
म्हणजे काय, बोलण्यासाठीच असतो ना फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणजे गरज काय त्याची?
ए तायडे, उगीच काही बोल नकोस.
तुला जेव्हा मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस होते, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, आज माझी बर्थडे पार्टी घरीच आहे, गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच बोलवते. अगं आई, अचानक सरांकडून सुट्टी घ्यावी लागली तर? उगीचच बोलणे ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात, तसं सरांना शाळेत फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर. आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. असे किती कामे करता येतील. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं.
अगं, तू नको रागवूस आईला. मोबाईल फोनमुळे कुणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय, ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठे माणसं जे करतात ते आम्ही मुले नाही का करणार? देऊन तर बघा आधी आमच्या हाती मोबाईल. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.
आता कारण.